जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही. <laughs> आज तुम्ही विचारलंच म्हणून सांगतो, ज्या प्रकारे तो झाकेर नाव नाईक अतिरेकी साला हरामखोर आज देश सोडून पडून गेला, त्यांनी आझाद मैदानामध्ये ज्या प्रकारे हिंसक वर्तन केलं त्याच्या लोकांना सांगून, त्याच प्रकारे जरांगेनी आपण अंतरवाली सराटीमध्ये बघितलं की कशा प्रकारे पोलिसांना दोन हजार तेवीस चोवीस ची घटना आहे ती कशा प्रकारे घडल्या त्या घटना, कसे धारातीर्थ पोलीस भाऊ पडले जे की रक्षक असतात. आणि म्हणून आमचं हे म्हणणं आहे की हे सगळं काही ठराविक राजकारण आहे आणि ठराविक राजकारणापोटी असंवैधानिक, कायदाबाह्य, त्याचबरोबर कोणत्याही कायद्याने जरांगेला परवानगी नसताना, कोणत्याही कायद्याने जरांगेला परवानगी नसताना जरांगेने खोट्या अट्टाहासाद्वारे उच्च न्यायालयाने दिलेले माननीय निर्देश नाही ऐकणार आणि मी आम्ही काही न ऐकता आम्ही असंच करू.
मला मला तुम्हाला.